नमस्कार, मी मोहिनी स्वागत करते माझ्या रेसिपी चॅनलमध्ये. तर आज आपण नाश्त्यासाठी बनवणार आहोत फोडणीचे आप्पे. तर त्यासाठी इथे मी इडलीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मोहरीची फोडणी घालून घेणार आहोत. त्यासाठी एका वाटीमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे आणि मस्त असं पिठामध्ये आपल्याला याची फोडणी टाकून द्यायची आहे. त्यासोबतच चटणीतही आपण याची फोडणी टाकून देणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती आपण आप्पे पात्र ठेवून घेऊया. छान असं गरम झालं की यामध्ये आपण तेल घालून घेऊ. त्यानंतर बनवलेलं बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व असं बॅटर यामध्ये घालून घेतलेलं आहे. अगदी 2-4 मिनिटे आपल्याला झाकण ठेवून आप्पे छान वाफू द्यायचे आहेत. तर इथे छान असे आपले आप्पे एका साईडने वाफळलेले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने याला छान असं पलटून घेऊया. तुम्ही हवं तर थोडंसं तेल घालू शकता वरतून आणि परत एकदा याला झाकण ठेवून 2-4 मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही हवं तर लहान मुलांच्या डब्यासाठीही आप्पे तयार करून त्यांना खायला देऊ शकता. खूप छान असे तयार होतात. तर अशाच प्रकारे आता आपण दुसऱ्याही पिठाचे आप्पे तयार करून घेणार आहोत. तर इथे मी परत एकदा छान असे आप्पे तयार करून घेतलेले आहेत. छान तुम्ही पाहू शकता अगदी पहिल्यापेक्षाही जास्त मऊ लुसलुशीत आप्पे तयार झालेले आहेत. सर्व असे पलटून घेतलेले आहेत. वरतून थोडंसं तेल घालून घेतलं, त्यानंतर अगदी 2-4 मिनिटे झाकण ठेवून घेतलं आणि मस्त असे आप्पे काढून घेतलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता याला आपण प्लेटीमध्ये छान असं सर्व करूया. तर इथे मी बनवून घेतलेली चटणी, त्यासोबत भरपूर सारे असे आप्पे घालून घेतलेले आहेत प्लेटीमध्ये. तुम्हाला इथे मी एक आप्पा तोडूनही दाखवलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
स्वस्त खा आणि मस्त रहा.